नाही, तेच सांगतोय, लाभार गुलाबी जॅकेट घालून फिरलेत लाडकी बहीण म्हणून. तुम्ही आश्वासन दिलं होतं म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज फेडलं नाही. अभी महायुती क्या हुआ तेरा वादा, महायुती क्या हुआ तेरा वादा, भूल गए क्या मेरे दादा. लाडक्या बहिणीला 2100 देऊ म्हणून गुलाबी जॅकेट घालून फिरले, गुलाबी जॅकेटही गायब झाला आणि लाडकी बहीणही गायब केली. एवढं हे म्हणजे बेमानी करणारं हे सरकार आहे. या बजेटमध्ये स्पष्टपणे दिसलेलं आहे की हे बेईमानांची फौज बेईमानी करून सत्तेमध्ये आली आणि लाडक्या बहिणीला फसवली. शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज देतो म्हणून, माफ करतो म्हणून सांगितलं. या बजेटमध्ये त्याचा पत्ता नाही, कुठेही दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की शेतकऱ्यांची मतं घेताना तुम्ही कर्ज माफ करतो म्हणून सांगितलं आणि बजेटमध्ये कुठेही दाखवलं नाही, म्हणजे शेतकऱ्यांशी सुद्धा गद्दारी आणि बेईमानी या बजेटमध्ये दिसून आलेली आहे. हे बजेट म्हणजे केवळ शहरी भागातील इन्फ्रास्ट्रक्चरवर भर देऊन टक्केवारी वसूल करण्यासाठी, कंत्राटदारांना पोचण्यासाठी आणलेलं हे बजेट आहे. सामान्य माणूस, शेतकरी, बहीण, महिला, वंचित, आदिवासी हे सगळे यातून गायब आहे. केवळ इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर, टक्केवारी 10%, 20% एवढंच या बजेटमध्ये एकूण दिसते आहे. याचा अर्थ असा आहे की हे बजेट आम्हाला वाचता बघितल्यानंतर केवळ पुण्या, रायगड, थोडा बहुत मुंबई, बचाखुचा नागपूर एवढाच याचा अर्थ दिसतो. म्हणजे उर्वरित महाराष्ट्र, ग्रामीण महाराष्ट्र या बजेटमध्ये कुठेही दिसत नाही. नाही, तेच सांगतोय, लाभार गुलाबी जॅकेट घालून फिरलेत लाडकी बहीण म्हणून, आणि तुम्ही जाहीरनाम्यामध्ये 2100 रुपये म्हणून देतो म्हणता आलात आणि बहिणींची मतं घेतली आणि आज बहिणीला विसरलात, निकष लावलेत, सगळ्या गोष्टी केलेत, पण काय 2100 दिले नाही. म्हणजेच यांनी आमच्या लाडक्या बहिणीला फसवलं आहे. शब्दांना खोटे शब्द देऊन, खोटा विश्वास देऊन हे यामध्ये स्पष्ट झालेलं आहे.
साहेब, चुनावी जुमला आहे, शब्दांचा आकड्यांचा खेळ आहे का? कारण ज्या पद्धतीने शेतकरी असतील किंवा लाडक्या बहिणी असतील, विविध योजना असतील त्या
नाही, असा हे शब्द यामध्ये भाषणाचा सुकाळ आणि निधीचा दुष्काळ हे यामध्ये स्पष्ट दिसत आहे. कुठेच केवळ भाषणं आणि घोषणा, हे करू ते करू, मधामधामध्ये कविता, मधामधामध्ये काहीतरी जुमलेबाजी, हे सगळं केवळ टाइमपास होता. शेतकरी मेल्यावर करणार, शेतकऱ्यांनी आत्महत्या करून जीवन संपवल्यावर करणार. तुम्ही आश्वासन दिलं होतं म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज फेडलं नाही. आज शेतकऱ्याला क्रॉप लोन मिळणार नाही अशी परिस्थिती आणली. बँका तयार नाहीत कर्ज द्यायला, मग बनवाबनवी कशाला गेली?
तुम्हाला 5 वर्षानंतर बसवायला पाहिजे होता सरकारमध्ये. आता का बसवलं लोकांनी की लगेच तुम्ही मदत कराल म्हणून सरकारने तुम्हाला त्या ठिकाणी खुर्चीवर बसवलं. हो, हे स्मारक तर बनवलेच पाहिजेत, पण सामान्य जनतेचा हिताचा सुद्धा घेतला पाहिजे निर्णय. कुठे आहे ग्रामीण महाराष्ट्र यांच्या लेखी? आहेच ना, त्यात लपून काय, याच्यात उत्तर काय द्यायचं आहे? हे तो ज्यांनी पक्ष फोडून गेला त्याच्याशी ते काय बोलणार, बोलूच शकत नाही.